त्यांनी येथे व्यक्त केलं. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी उपविभागीय कार्यालयाच्या नवीन आणि सुसज्ज इमारतीचं पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते भूमिपूजन. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वीप अभियानांतर्गत जनजागृतीसाठी बाईक रॅली. पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं मतदान जनजागृतीसाठी कळंबोली इथे आयोजित वॉकेथॉनमध्ये 200 विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. सोलापूरमध्ये महानगरपालिका आणि सार्वत्रिक निवडणूक मतदान आणि मतमोजणी प्रक्रियेबाबत शालेय मुख्याध्यापक आणि शिक्षकांसाठी कार्यशाळेचं आयोजन. नांदेडमधले पत्रकार रमेश कदम यांना राज्यस्तरीय अनिल कोकीळ स्मृती पत्रकारिता पुरस्कार जाहीर. आणि तिसरी कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन स्पर्धा रत्नागिरीमध्ये उत्साहात संपन्न.